मध्ये अचलपूर तालुका शिंदी बुद्रुक या गावामध्ये संतोष भाऊच्या शेतामध्ये यांनी नवीन पिकाची लागवड केलेली आहे. एक म्हणजे चिया आणि दुसरं आहे रेड किनवा. या पिकाबद्दल बऱ्याच कास्तकारांना माहिती नाही आहे. हे जे पीक आहे हे एक चण्याला, तुरीला एक ऑप्शन म्हणून पीक आहे, कारण आपण पारंपरिक जे पिकं घेत आहे तर या पिकामध्ये काही एवढं प्रॉफिटेबल काम राहिलेलं नाही आहे आणि तेवढं प्रॉफिटही राहत नाही. जसं भेटायला पाहिजे कास्तकारांना तसे पैसेही राहत नाही. या चियामध्ये नवीन आहे. आम्ही MS seeds trading company, आम्ही 4 वर्षापासून वाशिम जिल्ह्यामध्ये खूप सारा मोठा प्रोग्राम आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आमची 2-2.5-3 हजार एकरापर्यंत लागवड झालेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये नेमकं म्हणजे सुरुवातीलाच आपण संतोष भाऊच्या शेतामध्ये डेमो प्लॉट दिलेला आहे. हा प्लॉट आपण बघू शकता. हा पूर्ण चियाचा प्लॉट आहे आणि हा किनवाचा प्लॉट आहे. तर या पिकाचे जे उत्पादन आहे ते हे उत्पादन कमीत कमी एका एकरामध्ये 5 क्विंटल, जास्तीत जास्त जमीन पाहून 6-7 क्विंटलपर्यंत उत्पादन देते. याचे जे मार्केट रेट आहे आजच्या घडीला 14,000 ते 16,000 रुपयापर्यंत याचे रेट आहे. रेग्युलर 14-15 हजारापर्यंत मार्केट राहते. चण्यापेक्षा बेस्ट उत्पादन आहे, चण्यासारखं उत्पादन आहे. कास्तकार बांधवांनी याची चर्चा करावी, याची माहिती घ्यावी आणि या पिकाकडे वाटचाल करावी. धन्यवाद.
याची बाजारपेठ कुठं आहे म्हणून?
सर, याची बाजारपेठ तशी कंपनीच घेऊन जाते, पण याची मेन जर बाजारपेठ पाहिली, रेग्युलर बाजारपेठ, तर रेग्युलर बाजारपेठ आहे निमजला, MP मध्ये.
MP मध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न आपल्या कोण्या MP मध्येच?
MP मध्येच होते सर्वात जास्त. आम्हीच एक 4-5 वर्षापासून वाशिम जिल्ह्यामध्ये आणलेला आहे प्रोग्राम आणि कलेक्टर साहेब वगैरे यांनी त्यांनी आत्मा अंडरटेकिंग ते राबवत बी आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. अमरावतीमध्ये आता नवीन आहे, हेच आम्ही संतोष भाऊला या वर्षी ट्रायल बेसवर दिलेला आहे. रेड किनवाही दिलेला आहे आणि चियाही दिलेला आहे.
Okay okay.
हो हो हो, जागेवरून जागेवर. आणि हे रेड किनवा आहे, या रेड किनवाचे यावर्षी मार्केटनं तर खूप सारं मार्केट हे केलं होतं, म्हणजे जवळपास 1,30,000 रुपयापर्यंतही गेलं होतं. पण एवढे रेट प्रति क्विंटल एवढे रेट कधी राहत नाही. याचे रेट जास्तीत जास्त 25,000पासून 30-35 हजारापर्यंत रेट रेग्युलर रेट राहतात. याचं जे मार्केट आहे हे मेडिसिन प्लांट असल्यामुळे याचे मार्केट अप डाऊन 5 हजाराने 10 हजाराने वाढतात आणि 5-10 हजाराने कमी होतात. पण रेग्युलर जे पीक आहे हे चण्यापेक्षा बाकी जनरल क्रॉपपेक्षा बेस्ट आहे.
ठीक आहे ना.